nagpurमध्ये एका वृद्ध व्यक्तीला मारहाण झाल्याचा धक्कादायक व्हिडीओ समोर आलाय. nagpuraतील मुदलियावर या भागामध्ये मुलानेच पित्याला मारहाण केलेली आहे. व्हिडिओ समोर आल्यानंतर पोलिसांनी या मुलाला चांगलीच अद्दल घडवली आहे. कुटुंबियांनी मात्र तक्रार देण्यास नकार दिलाय. या प्रकरणामध्ये आता कुटुंबियांनी मात्र तक्रार देण्यास नकार दिलाय, त्यामुळे हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होतोय असंही म्हटलं गेलंय.
कहाँ भोगेंगे रे पाप।
तो मुलगा वडिलांना मारत असल्याबाबत ती माहिती मिळाली होती. त्यामुळे त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या वडिलांना विचारलं आणि मुलाला पण त्या ठिकाणी समज देण्यात आली. वडिलांना त्यावर विचारलं असता त्यांनी हा मारत नसल्याचे सांगितले. तसेच त्याची आई जी होती ते आमच्या घरी काय झालं, आमची आपसी मामला आहे आणि आम्ही कुठलीही तक्रार केली नाही, त्यामुळे आपण त्या ठिकाणी का आले असा त्यांनी प्रश्न केला. तरी आपण त्याच्या वडिलांना झालेल्या घटनावर तुम्हाला जर तक्रार द्यायची असेल तर आपण त्याची तक्रार द्या असं सांगून त्या मुलाला प्रॉपर समज देण्यात आली.